आता दोन
आर कोणाचा भाव कोणाला पाजला
करडाचा भाव भावाला पाजला.
आणि तुम्ही का असं पिंजऱ्यात बसलाय दोघे जण?
करड ओळखू ना झेंडा.
तू का असं मांडी घालून बसलाय?
दूध पाजायला
अरे मग बसून बसून माझं पाय दुखायला लागले, दूध पाजतोय मी.
लगा आयता बसलाय लगा पिंजऱ्यातनं बघ कशी.
नाही, शरीराकडे येण्याचाही परिणाम असतो या.
हो
घरातलं बी काम करणं बरोबर नाही. मी आता उद्यापासून रोज येणार आहे इकडे, मला कर्ज ओळखू येणार ती.
दिव दिवसाकडे ओळखूया पाहिजे.
अग पूनम, तू पिंजऱ्यात लय मस्त जाळीत दिसती ग.
होय.
तिला रात्रभर इथं ठेवायचे आता.
झोप यातच.
कुठली आणायची आज बघ आता.
आता बार काय आले,
किती राहिली अजून पाजायची?
अजून दोन आहे.
ही आहे वाटतं.
आ
ही आहे.
पाजले का?
ही ही नाही पाजलं, ही जर पाजलंय बहीण का भाव आहे ती कोण.
नाही पाजलं. हा हा ना,
बहीण भाऊ, बहीण भावाचा खेळ आहे का इथं?
चार करडे पेत नाही बघा, दहा पेची
हे पाजलेलं दिसत नाही, हलकं दिसतंय.
बाकी उचलून उचलून बघायचं, हलकं लागायला की नाही पाजलं मग
त्याला नाही पाजलं, मला नाही पाजलं ते.
नाही ते मग ते पटरू पाजलं होतं वाटतंय तुम्ही.
बघा कसं कसं मोरखड उठले बघा, कसं पेतय बघा,
डबल पाजलं मग,
त्याला पाजलं होतं काय, हे जड नाही कसलं
डबल पाजलं का त्याला मग?
कसं पेतय करडो, करडो कसं पेतय.
नाही. हा चांगलं पेतय करतो.
दोन दोन करड झाली एका शेळीला.
एका शेळीला दोन दोन झाले ती म्हणून तर पाजायचंय. आणि शर्टासनी उन्हाळ्या दिसाचं दूध नाही फीद नाही काय.
आला का आला का लय उंच दिसायला लागली बघ तू.
मी नाही, कॅमेरा गेलाय उचावर, पत्र दिसतोय.
तायचा मोकळा दिसतो की आतनं.
दिसू द्या, माझा मुकडा सगळ्या दिसतोय.
तर दोस्तानो बघा ही कसा एरिया बघा आपला मस्तपैकी.
मग ही पाजलं नाही, पाजलं नाही, डबल पाजलं वाटतं.
संध्याकाळची जनावर कसे बसलेत बघा, शेळ्या बिळ्या कशा आहेत या साईडला बघा.
तिला बघायचं पेताना ओळखलं नाही.
ही शेळ्या, ही रेडी आहे बघा बारकी, ही रेडी आहे.
त्याला पाजला अजून एक
आणि इकडे बघा बघा ही बेन रेडी आहे. ही आमच्या गावाकडच्या बघा लाईटी तर कशा दिसते त्या. तो का त्या साईडला, ज्या साईडला लाईटी दिसते त्या का त्या साईडला गाव आहे बघा.
अच्छा का
इथं म्हैस आपली आहे. त्या साईडनं वाघराच्या भोवतानी कशी डोळं आला का लगा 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 डोळं कसं काय चमकते तर लगा,
अंधारचं काय मग, काय डोळं दीपक ते काय
लय जबरदस्त चमकते तर.
केलंय का?
ही नाही पेलं बोकड आहे.
तो का काकाला घेऊन बसले त्याला?
ह्याला काकला घेतल्याशिवाय भारी वाटत नाही बघा,
<laughs>
लेकर काकाला घेऊन हाऊस फिटली नाही आता.
होय काय?
म्हणून करड घेतो या.
हा लगा भाकरी बिकरी ठोकायची लगा. तुम्ही आज वाघरच म्हणल्यावर जेवायच की तिला
आता म्हणलं वाघरतच कोंडायची म्हणल्या म्हणलं राहू द्या आता भाकरीच नको आजच्या दिवस.
काय लगा.
अरे एका पाटलाला डबल दूध झालं, दोन बाटल्या एकच पाट पेलं.
खायचं म्हणलं का बायकांचं ध्यान होतं या.
हा तो बस रे आम्हाला देऊ नसता.
नाही
ह्याला पाजा
शेळी
हा एक
असं
आहे भाऊजी
अर्धी वाटी.
<laughs>
करठांची मम्मी,
करडांची मम्मी हनुमंतराव आबा.
ती कर्ज भाऊजीलाच ओळखणार आहे ती.
लगा लगा दोन दोन लेकरं आली की लगा.
अरे चार सात दहा आहे ती.
ए निघ बाहेर तू.
तुला दहा लेकरं आली. <laughs>
नाही
तू बाहेर निघ.
बुटी
कुठे पेत नाही रे, दूध संपलं की
संपले आता दूध संपले गेला काय आता?
निघ बाहेर.
दूध संपलं आता, निघ बाहेर.
चला बाई, दररोज उरत करड डबल डबल तीच पिली.
आज बुट आज बुटी याला पाच नाही का मग?
ह्याला दावा गोटी पेतच नाही ती.
बोटी पहिल्यापासून पेत नाही
होय, बुटी याला आहे का दूध भरपूर ते यायला?
होय होय.
मग काय विषय नाही.
नशाला चाराय चालू केलं, दूध वाढलं. एवढी अर्धी बादली दूध पाजावं लागतंय, अर्धी बादली.
तू नुसता बादल्याच घेऊन फिर, ढिला पडू नको आता.
मग जनावर राखून आलो का आता बांधली की.
ए बाजार घेऊन आलो पट्ट्या,
मध्ये फेकली मध्ये
ए राखून आलो.
ए, मी पट्टीनं चालत आले मिरच्या घेऊन.
मी चालत गाडी ढकलत गे घेऊन घेऊन गेलो.
हा.
तुला काय नुसता जनावर राखून, तू जनावराचं नुसतं सांगतोय.
मध्ये पडली की
आमचं केलेलं काय आहे का रे?
कोण मला काय केलं?
कुलूप लावलं.
मला कोणले का?
<laughs>
तिला खोटी बांधाय टाकली आणि मी कुलूपच लावून टाकलं.
अरे देवा, तिला आत आत आहे तोपर्यंतच तो कुलूप लावलं
ए, मला बाहेर काढा.
मी काय केलं नाही, मी दिवसभर झोप काढली.
काय? झोप
बाजार यांनी आणला, ताई टोकरी घेऊन आली, भाऊजीन जनावर राखली आणि मी झोप काढली.
नाही नाही, मस्त बघा ही पूनम नाच बघा, इकडून धनुर बिनुर सगळं स्वच्छ उपासले बघा. आता एवढं राहिले बघा ह्या साईडला, ही उद्याला काढायचं आहे.
अरे ज्याच्या घरी परिसर स्वच्छ आहे ना तसंच कर आमचं.
हा इथं बघा ध
आज कसं मला बरं वाटायला लागलं.
हा इथं लय धनुर उठलं तुझा बघा, ही पाक उपसलंय
ये की बाहेर
मला आता कोणली म्हणली कोण आता?
बघा. आता ह्या साईडला राहिले ते उद्याला उपसते बघा.
काढली ये. हाय, मला ह्या पिंजऱ्यात ठेव, खाया गोड गोड घेऊन ये.
ए गाडी लावेल अजून
ये, मला जायचंय चुलवाट बघायली.
हम्म, नटले की तर इथं पुन्हा खाया भेटायसाठी
तिला चालवत आणाय पाहिजे, चालवत
आली की कालवण करून घेऊन.
चालवतच आणली की बाबा.
चालवत आणली की मला अहो.
अडीच अडीच किलोमीटर चालली आज.
हम्म मग काय लय झालंय वे? मी तर
अग
आला का मी पाच किलोमीटर
उतवा चार किलोमीटर चालत होती.
हा आता बघ म्हातारी झाली, दात पडलं बघ.
चालवत.
अगं वज घेऊन चालली ग ती.
हा
होय.
हं.
दिरालाच माया येणार, जावाला येते काय माझी माया?
नाही नाही,
माझं तर आज गुडघ गळ्यात आल्यागत झालंय.
एखादी म्हणली असती ताय बस चल मी तुझं डोकं चोळते, पाय चोळते.
एवढा मोठा प पन्नास साठ क्विंटल क्विंटल भराची गाडी घेऊन आज ढकलत गेली. काय सांगायचं बाय, बायकोनं हात पाय सुद्धा चोळलं नाही तर.
काय टकरून नेली काय तुम्ही उचलून? माझं पाय चोळलं नाही तर तुमचं कवा चोळायचे?
मायाची बायको भेट,
बायको हात पाय चोळत नाही, पण रातचं झोपायला लागली बायको का डोकं दुखतंय, नवरत्न तेलानं चोळायला लागतंय.
आ, एवढं असतंय बघा.
कुणाला दिसत नाही बायकोनं चोळलेलं
मायाची बायको पाय
ए, आम्हाला दिसलं नाही दिसलं आम्हाला काय घेणं देणं नाही.
आणि दाखवून नसतं चोळायचं काय.
<laughs>
आता म्हणले कुणाला दिसत नाही, आता माझ्या देखत चोळायचं म्हणजे मला दिसल.
बायको मायाची पाहिजे बघ, नाही काय नाही या संसारात.
नाही, मी हात पाय दाबले रे म्हणून दौंडी करते गावात जाऊन.
आता म्हणते ना का दिसत नाही म्हणल्या म्हणून म्हणलं तर आपलं
तुला नाही ह्यांना म्हणली मी.
आज उरका धुवा हात पाय,
बरोबर, उरका उरका चला.
भुक्याला काय मग आल्या एखादी.
धुवा हात पाय, हात धुवा.
हात पाय धुवा. आता शेरडा
आज काय केलंय दुपारचंच बघा, रताळ्याचा खिस दिलता त्या बायरा काकून
म्या उपीट केलं आणि म्या उपीट खाल्लं.
आणि मी रताळ्याचा खिस खाल्ला.
आणि नवीन वाघर दुरुस्त केली. ए वाघर दुरुस्त केली आज नवीन.
आ
मी फट्ट्याच्या एकट्यानं डांब रावला.
काय रे बघ
फट्ट्या अय मी सांगते तुम्हाला खरी कहाणी. फट्ट्याला चल डांबरावाय म्हणलं, फट्ट्या म्हणला माझ्या अंगठ्याला काहीतरी लागलंय, मला माती काढायला येत नाही. मग फट्ट्याचा भाव म्हणला मी माती काढतो पण तू खांदून द्याय तर चल. मग ती गेली, मग पोरं एवढी एवढी गेली माती काढाय, मग ती डांब उभा राहिलाय. सगळी पोरं अनुजा सकट गेलती आणि फट्ट्याने एकट्याने डांब रावला.
मग काय
म्हणजे ह्यातलं ढालगच कोण आणि खरं कोण तुम्ही सांगा कमेंट मध्ये.
धुवा धुवा हात पाय धुवा हात पाय धुवा.
कोंबड्या राहिल्या कोंडाच्या.
चला चला कोंबड्या बसलेल्या बघा आमच्या कशावरच.
कोंबडे राहिले की बघा ही वाघर आज नीट केली बघा ह्या साईडची.
ए, बादली जायचंय का धुवून या.
होय होय
हो का हे डांब रावला बघा, होय दिसला का? अरे कोंबडे कोंबडे
कोंबड्या बघा आमच्या
अगं बाया, एकुलता एक
इथं बसली काय गजत बघू आपण. हवा
इथं एक कोंबडी असते बघ गजीत.
ए, एकुलता एक कोंबडा आहे नीट कोण.
नाही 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 इथं कोंबडी जागा असते पण नाही आज.
बघा ही जागा आहे कोंबडीला.
हा गेले
मगा बापून काढले तिथले हाणून.
घालते का कोंबडा कोंबडी?
ते केळं हाय का लेकीन तुझ्या टाकला बघ कुठं.
मग अशीच मी लावून गेले खेळ.
होय
ही वाघर चांगली केली बघा. आता
पले पले पलीकडे साईड नाही, पलीकडे साईडनं ही कोंबड्यात जात नाही त्या बघा इथं आज.
सकाळी त्याला शर्ट उठलं घरात घालायची.
ही कोंबडा तर लय आगावपणा करतोय.
ती वगैरे आबाची पार आणली होती म्हणून गडबड केली डांबरावायला.
हा ते पार तसंच आहे अजून. जागी बाबा दुर्वड आहे आज कापायच नाही ना तर तुला.
हा पळ म्हणजे ते ताणतय मला, मी चालती त्याला.
गेले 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 गेले.
त्याला अंधार दिसत नसतो कोंबड्याची.
आ
अगं तुझ्या वयात होते मी पळून पळून कोंबड्या धरत होते.
दोस्तानो जुनी वागर आपली नीट केली बघा मस्तपैकी. डांब अंगल जर अंगलच लावा रावला बघा त्याचं पाईपच एक शिल्लक होती पहिल्या शेडमधल्या कामाची तीच रवली बघा मस्तपैकी. आता उद्या सकाळ सकाळी इकडे सकाळी शेळ्या काढून घालायची इकडं का नाही
हा आणि तकडची वाघर लोटायची, हा हितली काढायची तकडं घालायची, तर ही वाघर लोटायची.
तवर इकडे घालायची. हा
सारखं लोटतच बसायचं आहे.
धो पाणी टोक टप भरून ठेवली तुझ्यासाठी.
आता भांडी घासा इकडे जागा करायची.
हा आता भांडी घासाय आमचा डागा चेंज केलाय. तिकडे बेलराकडे घासत होतो ते आता आम्ही बंद केलाय बघा आता एक महिन्याभरासाठी. आता इकडे चालू केला आजच्या आतापासून जस्ट सुरुवात.
घरापासून दोन कासर लांब.
हा
मी एक सांगते, दररोज मी इथं भांडी घासणार पण दररोज तुम्ही पाणी आणून वाटायचं.
अग जरा वाटू दे जीवाला काय तर तुमच्या अग.
मला भाकरी कराय पाणी वाटा घ्या आणून.
अय माझं मी आणून घासते बाय, कारण आपलाच परिसर स्वच्छ राहतोय जागा बदलल्यावर.
हा मग एका जाग्याला कधीही भांडी घासाय नसती ती.
डास होत्यात, चावर होत
प्रत्येक महिन्याला भांड्याचा जागा.
बदलायचा. मध्ये या करंजामध्ये नेऊन घासली होती म्या.
शाबास. हा तुला आता किती रुपये द्यायचं मग?
मला अव दहा एक रुपये तर देत जावा, ती गारी गारवाला येतय की मला खायला. कशा साताचं खाते आणि पाचाचं खाते.
अगं शेरडन बोकडन मसर सगळी तुझ्या इथे की.
अय मित्रांनो ही आली आता कालवा करत, पण वगैरे आबाची बॅटरी आली या. आणि मला स्वयंपाक करायचा आहे, पोरं तर दमवायला लागली ती म्हणजे मग काय तर.
आबा आले तर जेवाय उरग.
चला
ती बोकाट टाकी कोण खाणार का?
हा बोका टाकी कोण लागली काय घर बी आपलं.